हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे. Kolhapur My life सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार. आज रविवारच्या दिवशी आम्ही सिद्धेश आणि मी बाहेर निघालो होतो आणि खूप छान असं ऊन पडलं होतं कडकडीत. आणि आदल्याच दिवशी पाऊस जरासा होऊन गेला होता. हे पण गावी गेले होते. मग पुन्हा एकदा दिवाळीचं आणि बाजार इकडं तिकडं जाणं येणं होणार, त्यामुळं मग पुन्हा वेळ मिळणार नाही. त्यामुळं मग दोघेही बाहेर निघालो आणि त्याला पण सुट्टी होती. रविवारचा दिवस त्याला फ्री असतो थोडासा. आणि असं जाताना वाटेत दोन्ही बाजूचं वातावरण इतकं छान हिरवंगार आणि परिसर खूप छान झाला होता. आणि निघालो आम्ही. वाटेत जाताना ओलं पूर्ण झालं होतं पावसानं, पाऊस पडला होता त्यामुळं. आणि आदल्याच दिवशी पूर्ण पाऊस पडल्यामुळं जागोजागी पाणी पण साठलं होतं, पण हवा इतकी गार सुटली होती, खूप छान असं गार हवा सुटली होती.
मी कपडे शिवायला देऊन येऊ काय?
आणि जा घरी लवकर यायचं होतं, त्यामुळं लवकर आवरलं आणि पुढे जाणार होतो ते थांबलो. म्हटलं वेळ पण झाला होता आणि म्हटलं आता जेवण वगैरे केलं आणि दुपारची वेळ असल्यामुळं परत घरी येऊन त्याला संध्याकाळची कामं होती. आणि आजूबाजूला परिसर इतका छान वाटत होता, दोन्ही बाजूचा हिरवागार सर्व झालं होतं. आणि पुन्हा दिवाळीची घाई गडबड हे सगळं चालू होणार, सामान आणा भरा, पुन्हा वाळवणी करा, ह्या सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या त्यामुळं. आणि तुम्हाला एक सरप्राईज म्हणजे पूर्ण मी सौ भागीरथी म्हणून साडीचं हे केलेलं आहे, कलेक्शन आणलेलं आहे. आणि मला त्याच्यात आवड आहे साडीचं हे करण्याची, कारण कोरोनाच्या वेळेला मी करत होते आणि कोरोना झाल्यानंतर पुन्हा बंद केलं. आणि पुन्हा म्हटलं आता चला, आता थोडंसं मला ते करायची आवड पण आहे, त्यामुळं मग चालू केलेलं आहे पुन्हा. आणि तुम्हाला पुढे दिसेलच मी कशामध्ये. आणि इथंच त्या सिद्धीच्या ह्यांचा तब्येत बिघडली होती, कफ झाला होता, त्यामुळं कुकर लावला होता, खिचडी लावली होती ह्यांच्यासाठी, बाहेरचं नको म्हटलं, पार्सल आणणार होतो पण. आणि एक अंडं पण टाकलं होतं आणि गरम पाणी करून ठेवलं होतं. अंडं काही त्यांनी खाल्लं नाही, पण नुसतं खिचडी वगैरे खाऊन घेतली. आणि जर आजारी असेल तर मी जास्त करून खिचडीवर, डाळ खिचडीवर भर देते, म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर कवर होईल अशा. आणि इथं दोघांनी पण झाकण प्लॅस्टिक डब्याचं हे केलं होतं.
आहेत ना व्यवस्थित?
नुकतंच हे मला वाटतं एक 6 महिने झाले असतील आणले असतील. दोघांनी पण त्याची झाकण उघडताना त्याचं जे रबर असते ते काढून टाकलं होतं. म्हणजे नाजूक अगदी वापर काहीच नाही, असं पुरुषांचं कामं असतात.
आणि इथं माझ्या साड्यांचा स्टॉक आला होता आणि ते ओपन करायचं चाललं होतं आमचं. आणि खूप छान आल्या होत्या साड्या आणि तुम्हालाही दिसतीलच, मी दाखवलेल्या आहेत पुढे. आणि नक्की व्हिडिओ स्किप न करता पहा आणि आवडल्यास ऑनलाईन मी हे चालू केलेलं आहे. व्हॉट्सअपवर तर स्टेटसला मी टाकतच असते, पण पुन्हा ह्याच्यावर ऑनलाईन आता चालू केलेलं आहे. म्हटलं यूट्यूब चॅनेल आहे तर आपल्या शॉर्ट्सला वगैरे टाकून मला त्या गोष्टींची आवड आहे, मग म्हटलं करूया. आणि असं व्हॉट्सअपला ह्याला यूट्यूबला टाकत आहे. आणि तुम्हालाही जर नक्की आवडल्या तर मी नंबर स्क्रीनवर करायचा प्रयत्न केला, पण मला ते जमलेलं नाही आहे. म्हणजे थोडंसं ऑप्शन काहीतरी मोबाईल माझा हँग होतो आहे लगेच हे करताना, एडिटिंग करताना. मग म्हटलं चला आता तुम्हाला नंबर म्हटलं पुढे सांगेनच मी का. आणि इथं इतकं पॅकिंग त्याने व्यवस्थित करून दिलं होतं, जेणेकरून पावसात वगैरे किंवा ह्या गोष्टींची सगळी व्यवस्थित काळजी घेऊन व्यवस्थित त्याने पॅकिंग करून दिलं होतं. आणि डबल टिबल पॅकिंग होतं. अगदी आम्हाला ते अक्षरशः कैचीनं पण कट होत नव्हतं, एवढं त्याने पॅकिंग व्यवस्थित करून दिलं होतं. अगदी परफेक्ट माल होता आणि काहीच काळजी नव्हती त्यामुळं. आणि इतकं उघडल्यानंतर दोघांनीही प्रयत्न करून एकदाच उघडलं, सिद्धेशनं आणि मी, त्याचा पण प्रयत्न चालूच होता. तो इकडून एकदा कात्री धरत आणि तिकडून एकदा असं चालू होतं. आणि थोडंसं एक्साईट मला हे बरेच दिवसापासून हे करायचं होतं, पण म्हटलं थोडंफार मुलांचं पहिलं होऊ दे, मग त्यानंतर आपल्यासाठी काहीतरी करू असं माझं चालू होतं. आणि इथं मी म्हटलं आवड आहे तर आपल्याला सवड तर काढावी लागते. मग अशा पद्धतीनं मी ते माल बाहेर काढला आणि बघितलं तर खूप सुंदर साड्या आल्या होत्या आणि खूप कलेक्शन खूपच मला आवडलं. आणि चला म्हटलं तुमच्याशीही शेअर करूया हा व्हिडिओ केला होता तो. आणि कसा वाटला नक्की सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9767047686. आणि तुम्हाला नक्की आवडतील आणि मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडतील आणि नक्की तुम्ही या ऑर्डर करणार, कारण माझी यूट्यूब फॅमिली ही खूप प्रेमळ आहे आणि भरभरून प्रेम देणारी आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कारण बाकीच्या गोष्ट आपण कसं आहे, आता दिवाळी पण आलेली आहे आणि तुम्हाला 3 ते 4 दिवसात, 4 ते 5 दिवसात तुम्हाला पार्सल पोचलं जाईल कुरिअरने आणि ऑल इंडिया तुम्हाला पोचवणार आहे. त्यामुळं कुरिअर चार्जेस थोडेसे वेगळे असणार आहेत साडीपेक्षा. आणि व्हॉट्सअपला तुम्हाला याची प्राईज आणि सगळे डिटेल्स दिले जातील. आणि तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की सांगा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे होतं माझं सरप्राईज. आणि हे आता मी चालू केलेलं आहे आणि हे रोज तुम्हाला पाहायला मिळेल मध्ये. आणि असं आम्ही ओपन केल्यानंतर इतकं खुश झालो ते पाहून. आणि इथं पुढं काही साड्या ज्या आहेत त्या काढताना पण त्याने इतके फिट बसवल्या होत्या. अगदी त्यांचं पॅकिंग म्हणजे परफेक्ट. मला खरंच खूप आवडलं हे पॅकिंग त्यांचं. आणि काही कुरिअर असे असतात की बॉक्समधून वगैरे येतात किंवा काय, पण इथं काही पॅकिंगला वगैरे धक्कासुद्धा लागलेला नव्हता. इतकं छान त्याने व्यवस्थित पॅकिंग करून दिलं होतं. आणि खूप सुंदर असे कलर आले होते आणि प्रत्येक कलर जसा बघितला होता तसाच कलर होता, त्यामुळं मला आवडला. आणि तुम्ही पण पाहताय सेम पीस जसा आहे तसा तुम्हाला मिळणार आहे. आणि नक्की ऑर्डर करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि आता म्हटलं नाव काय द्यायचं, तर चला म्हटलं सौ भागीरथी, म्हणजे मला माझ्या ह्याच्यावर करायचं आहे, तर चला म्हटलं माझी आवड आहे, मग म्हटलं सौ भागीरथी हेच नाव देऊन आपण सुरुवात करूया. कारण माझं चॅनेल ही भागीरथी ह्या नावानेच काढलं होतं. मग म्हटलं चला आता माझ्या नावानेच मग चालू करूया. आणि असा आहे भरपदर आणि इतके कलर खूप पूर्ण गोल्डन डिझाईन अशा अबोल्या कलरमध्ये. आणि ह्याच्यामध्ये 6 ते 7 कलर तुम्हाला पाहायला मिळतील. इतके सुंदर सुंदर कलर होते. हा मोरपंखी कलर आहे. आणि त्यानंतर जसा जसा मी पाहिला होता, जसं ऑर्डर केले होते तसेच पॅटर्न्स आहेत. आणि तुम्हाला जसं पाहायला आहे तसेच तुम्हाला मिळणार आहे. अबोली आहे, त्याच्यामध्ये पिंक कलर आहे, पुन्हा वांगी कलर आहे आणि पूर्ण बॉटल ग्रीन कलर आहे. खूप सुंदर सुंदर कलरचं कलेक्शन आलेलं आहे. तरी नक्की तुम्हाला आवडल्यास ऑर्डर करा. आणि मी नंबर देत आहे तुम्हाला 9767047686 हा व्हॉट्सअप नंबर आहे माझा. नक्की ऑर्डर करा. या नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करा.
पैठणी साडी आहे ही ही जी नवीन पॅटर्नमध्ये आलेली आहे. याच्यावर मोर पण आहेत आणि त्यामध्ये इतकं सुंदर कलर होते. हा आहे पिंक कलर आणि भरपदर येणार आहे पूर्ण. आणि पैठणीमध्ये बरेच प्रकार आलेले आहेत आणि त्यातलाच हा एक पैठणीचा नवीन आलेला आहे पॅटर्न, जो बॉर्डर तुम्हाला खूप थोडीशी मोठी येणार आहे याच्यामध्ये. आणि कलर याच्यामध्ये मोरपंखी कलर येणार आहे, बॉर्डर लाल कलरमध्ये येणार आहे, पुन्हा लाल कलर येणार आहे, त्याला बॉर्डर ब्ल्यू कलर येणार आहे. ब्ल्यू जशी जो साडीचा कलर असणार आहे त्याच्या कॉन्ट्रास्ट कलर असणार आहे बॉर्डरचा. मेहंदी कलर आहे, त्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर रेड कलर आलेला आहे पदरला आणि बॉर्डरला. आणि हा आहे पोपटी कलर, त्याला मोरपंखी कलर असा बॉर्डरचा आलेला आहे. आणि नक्की आवडल्यास तुम्हाला लवकरात लवकर त्वरा करा, दिवाळी जवळ आलेली आहे आणि ऑर्डर करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि ऑर्डर करायला विसरू नका. पुन्हा एकदा नंबर माझा सांगत आहे, 9767047686, सौ भागीरथी कलेक्शन असा आहे. आणि स्क्रीनवर देणार होते, पण स्क्रीनवर थोडंसं मला हे झालं, म्हणजे टाईप करताना थोडासा हँग होत होता माझा मोबाईल, त्यामुळं केलेला नाही आहे.